परळी वैजनाथपासून जवळ असलेल्या मलकापूर शिवारात रेल्वे पटरीजवळ मोठी भीषण दुर्घटना घडली असून 22 मेंढ्या, 2 गुरे व एका मेंढपाळाचा या दुर्घटनेत रेल्वेखाली आल्याने मृत्यू झाल्याची घटना सकाळी 10 वाजता घडली आहे. या घटनेने परळी व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. परळी शहरातील धनगर गल्ली येथील मधुकर सरवदे व मुंजा मुक्तीराम डोने, राहणार उखळी, हलमुक्काम परळी, हे दोघे रेल्वे पटरीने मेंढ्या चारण्यासाठी जात होते. रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आपल्या मेंढ्या चारण्यासाठी परळी हैदराबाद रेल्वे पटरीच्या कडेने जात असताना मलकापूर शिवारात समोरून आलेल्या मालगाडीने मेंढ्यांसह 2 जनावरांना चिरडले. दोन्ही बाजूने डोंगर असल्याने बचावासाठी वेळच मिळाला नसल्याने मेंढपाळ मुंजा डोने हे देखील या दुर्घटनेत सापडून ठार झाले. या दुर्घटनेत सरवदे यांच्या 22 मेंढ्या व 2 जनावरे मृत्युमुखी पडले आहेत.